शेतकरी बंधूंनो, थंडीच थंडी खूपच वाढत आहे. आता डिसेंबर संपून जानेवारी आला आणि अजून एक पंधरा वीस दिवस महिनाभर पूर्ण थंडी कंटिन्यू राहणार आहे. तर आता आपण झेंडूची लागवड करणार आहे. थंडीमध्ये झेंडूची लागवड केल्यानंतर चांगलं उत्पादन येतं, भरपूर झाडं चांगली येते थंडी या दिवसात. आता हे रोप आहे गोल्ड स्पॉट टू, हे आपण लागवड करणार आहे. तुम्हाला लागवड पण दाखवतो पूर्ण कशी केलेली आहे आणि यापुढं मार्गदर्शन करणार आहे की लागवडी केल्यानंतर कुठली औषधे ड्रेचिंग करायची, कुठली औषधे फवारायची आणि पाणी कधी द्यायचं, खत कुठलं टाकायचं. जास्त करून खत लागत नाही झेंडू या पिकाला. जर रानात तुमच्या भरपूर मुबलक प्रमाणात जर असेल अन्नद्रव्ये तर त्यावरच हे झेंडू पीक निघून जातं. गोल्ड स्पॉट टूची डाळिंबमध्ये आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे. तर ह्याचं जे अंतर आहे ते आपण सव्वा फूट ठेवलेलं आहे. प्रत्येक ड्रिपरपाशी आपण एक रोप लावलेला आहे आणि झिगझॅग पद्धतीने लावले आहे, जेणेकरून झाडाला विस्तार होण्यासाठी भरपूर पेस मिळेल आणि मोठं झाड होईल आणि दाटण होणार नाही जास्त. आणि आपण नंतर ह्याला बांधणी पण करणार आहे तारानं, त्या त्याचा पण व्हिडिओ मी नंतर टाकेल तुम्हाला.
तर झिगझॅग करायचं कारण असं आहे की रोपं जर मोठी झाली तर एकामेकाला एकमेका रोपांचा आधार चांगला राहील, यामुळे आपण हे झिगझॅग पद्धत वापरली.
आता
काही ठिकाणी आपण सरळही लावू शकता, पण आपल्याला बांबू आणि ताराचा त्याला वापर करावा लागेल रोपं पडू नये म्हणून.
पहिली आळवणी ही हुमिकची करायची आहे, जेणेकरून रूट झोन चांगला वाढेल आणि झाडं मजबूत होतील, बळकट होतील. यासाठी आपण हुमिक ॲसिडचा वापर करणार आहोत.